नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
लष्करी हद्दीजवळ नवीन घर बांधण्यासाठी पुन्हा पूर्वीप्रमाणे परवानगी मिळावी, शेख मुदस्सर अहमद इसहाक यांची मागणी. लष्कर हद्दीजवळ नवीन घर बांधण्यासाठी पुन्हा पूर्वीप्रमाणे परवानगी मिळावी या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांना निवेदन देऊन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेख मुदस्सर अहमद इसहाक समवेत सय्यद शफी आदी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की, अहमदनगर शहरात फार मोठ्या प्रमाणावर लष्करी हद्द आहे. पूर्वी ती लष्करी हद्द शहराबाहेर होती, परंतु आता शहर हद्दीकरण व लोकसंख्या वाढल्याने लष्कर हद्द ही लोकवस्तीच्या आत आली आहे व आता लष्कराने काही वर्षापूर्वी लष्कर हद्दीपासून शंभर मीटर अंतरापर्यंत नवीन बांधकाम, घर परवाने व दुरुस्ती करण्यास मनाई केली आहे. त्यामुळे ग्रामपंचायत व महापालिका हद्दीतील नागरिकांना लष्कर हद्दीपासून शंभर मीटरपर्यंत नवीन बांधकाम परवाने देत नाहीत. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. कारण माणूस हा आपल्या आयुष्यभराची कमाई एकत्रित करून जागा घेतो, घर बांधण्याचे स्वप्न पाहत असतो. त्यामध्ये असे काही अडचणी आल्यास त्यामुळे तो हतबल होण्याशिवाय त्याच्यापुढे कोणताही पर्याय उरत नाही. तरी सामान्य नागरिक जे लष्कर हद्दीच्या शंभर मीटर आत राहत आहे किंवा प्लॉट विकत घेतलेला आहे, अशा लोकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून सदर शंभर मीटरची अट रद्द करून मध्यमवर्गीय कुटुंबियांना न्याय द्यावा व लष्कराचे संबंधित अधिकारी व जिल्हाधिकारी यांची एक संयुक्त बैठकीत चर्चा करून प्रश्न मार्गी लावावा व लष्कराने ही मागणी मान्य केली नाही तर खासदार निलेश लंके यांच्यामार्फत संसदेमध्ये प्रश्न मांडून हा प्रश्न मार्गी लावावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज आम्ही निवासी जिल्हाधिकारी पाटील साहेब यांना निवेदन दिले आहे. त्यामध्ये आम्ही असे नमूद केले आहे की अहमदनगरमध्ये जे लष्कर हद्द आहे, त्या लष्कर हद्दाच्या शंभर मीटरपर्यंत बांधकाम परवान्यास मनाई करण्यात आलेली आहे. ही मनाई म्हणजे लोकांवर हा अन्यायच आहे, कारण जे गोरगरीब सामान्य मध्यमवर्गीय कुटुंब हे आपल्या आयुष्याची कमाई ही ती त्याच्या प्लॉट किंवा घर घेण्यासाठी लावतात आणि ती लावल्यानंतर त्यांना जेव्हा कळतं का ही आपली जागा ही लष्कर हद्दीपासनं शंभर मीटरच्या आत येते आणि आपल्याला बांधकाम परवाना किंवा परवानगी भेटणार नाही, त्यामुळे त्यांना फार नैराश्यामध्ये जीवन जगावं लागत आहे. तरी आम्ही या जिल्हाधिकारी तसेच अहमदनगरचे खासदार व आमदार यांना विनंती केली आहे की आपण सम सदर अधिकाऱ्यांवर बद्दल बद्दल या विषयावर बोलावे व ही जी शंभर मीटरची अट आहे ही कमी करून दहा मीटरवर घेण्यात यावी आणि जर ही लष्कराने ही जी आमची मागणी मान्य नाही केली नाही तर माननीय खासदार यांना आम्ही विनंती केली आहे की येत्या अधिवेशनामध्ये सदर विषय हा संसदेमध्ये उचलून हा विषय मार्गी लावावा.